राज्यातील बहुचर्चित जैन बोर्डिंग भूखंड घोटाळ्यासारखाच मोठा घोटाळा ठाणे शहरात झाल्याचा खळबळजनक आरोप माजी गृहनिर्माण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. ठाण्यातील रतनशी प्रेमजी चॅरिटेबल ट्रस्टच्या सुमारे 1500 कोटी रुपये किमतीच्या जमिनीच्या विक्री व्यवहारात राज्य सरकारमधील दोन मंत्री गुंतल्याचा थेट आरोप आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. आव्हाड म्हणाले की ठाणे शहराच्या वडवली आणि ओवळे भागात असलेली ट्रस्टची 65 एकर जमीन कवडीमोल दरात खाजगी संस्थेला हस्तांतरित करण्यात आली. 1,500 कोटी रुपये किमतीचा हा भूखंड प्रत्यक्षात केवळ 100 कोटी रुपयांना विकला गेला असून ट्रस्टला त्यापैकी केवळ 2 कोटी रुपयेच मिळालेत. ट्रस्टींमधील अंतर्गत वाद न्यायालयात गेल्यानं हा व्यवहार उघडकीस आला, अशी माहिती आव्हाड यांनी दिली. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयानं या विक्री व्यवहाराला स्थगिती दिली असून सध्या हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्याचं त्यांनी सांगितलं. भूखंड विक्री व्यवहाराला ठाणे महापालिकेनं वेळीच आक्षेप घेणं आवश्यक होतं, मात्र उच्च न्यायालयात पालिकेनं कधीही आपली बाजू मांडली नाही, असा गंभीर आरोप आव्हाड यांनी केला आहे. जैन बोर्डिंगचा घोटाळा गाजल्यानंतर ठाणे महापालिकेला जाग आली असून त्यांनी आता सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू मांडण्याचा निर्णय घेतला आहे, असंही आव्हाड म्हणाले.